प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री सिद्धेश्वर विद्यालय इथं दिनांक तीस जानेवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर पी बी चलवदे सर तर उपाध्यक्ष श्री सारंगस्वामी शिक्षण प्रसारक मंडळ परभणी यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून शंकरराव आप्पा मठपती संस्थेचे सरचिटणीस आणि संस्थेचे सदस्य म्हणून मन्मथ आप्पा बेले, महादेव कापुसकरी, सोलापूर साहेब आणि विद्यालयाचे मुख्याध्यापक रमाकांत बल्लमखाने तसेच विद्यालयातील सर्व कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या श्री सिद्धेश्वर विद्यालय वसमत या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यालयामध्ये विविध गुणदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आमच्या श्री सारंगस्वामी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर पी बी चलोदे साहेब, तसेच संस्थेचे चिटणीस शंकरआप्पा मठपती, तसेच आमचे सदस्य मन्मथाप्पा बेले, महादेवआप्पा कापुसकरी, सोलापुरी साहेब, त्याचबरोबर विद्यालयातील सर्व कर्मचारी वृंद, आजूबाजूचे आमच्या परिसरातील संपूर्ण पालकवर्ग अतिशय मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेला होता आणि सर्वांनी अतिशय भरभरून आमच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाचा मनमुराद अशा प्रकारचा आनंद घेतला होता की ज्यामध्ये विविध असे गीतं, ज्यामध्ये मग देशभक्तीपर गीतं असतील, काही भारुडा असतील, अशा प्रकारचे मनोरंजनात्मक विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आमच्या विद्यालयातून यावर्षी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी संपन्न झाला आणि या कार्यक्रमाचा आनंद सर्व परिसरातील लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये घेतला. त्याबद्दल सर्व नागरिकांचं सुद्धा विद्यालयाकडून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.